भविष्यात काय होईल याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे, केवळ भाविकांनी घेतली पाहिजे असं नाही.
तुम्हाला वाटत नाही गणेश उत्सवानंतर जर असं मंदिर आता खुली केली तर वाढेल सर कोरोना रुग्ण?
नाही नाही नाही, मी काय कोणी ज्योतिषी नाही. कोरोना त्यांच्याशी बोलतो ना, माझ्याशी नाही बोलत.
दादा पण दादा दादा
तर त्यांच्याशी बोलतो त्यामुळे तो सांगत असेल बाबा रे दहा मिनिटं दहा दिवस थांब, दहा दिवस थांब.
चंद्र
मग त्या कोरोनाने हे सांगायला पाहिजे होतं की दारूचे दुकान बंद, उघडू नको, उघडू नको, उघडू नको म्हणून.
दादा, तुम्ही आता आतमध्ये आलाय, काही लोकांना अजून म्हणजे काय भूमिका असणार आहे पुढे भाजपची?
चंद्रकांत दादा केंद्र ऐका ना अजय
जर सरकार जर सरकार मंदिरं सुरू जर सरकार मंदिरं सुरू करणार नसतील तर आम्हाला सुरू करावं लागतील.
दादा दादा केंद्राचे सचिव केंद्राचे सचिव अजय भल्ला यांनी पत्र लिहिलेलं आहे काल सगळ्या राज्यांना आणि खास करून महाराष्ट्रामध्ये दहीहंडी आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती गर्दी करू नका.
अनिल परबांना ईडीची नोटीस पाठवली आहे.
मग हे एक प्रकारे आंदोलन आपल्या सरकारविरोधातच आहे का?
माझं वारंवार प्रशासनाला म्हणणं हे आहे की याचे काटेकोर नियम पाळून, म्हणजे एका वेळेला दहा जण जाऊन चालेल का? दहा जण. मास्क पाहिजे का? मास्क पाहिजे. सॅनिटायझर पाहिजे का? सॅनिटायझर पाहिजे. दहा जण बाहेर पडल्यानंतर दुसरे दहा जण का? दुसरे दहा जण, असे नियम करून का होईना दुकानं तुम्ही चालू केली, इंडस्ट्री नेहमीच चालू राहिली, दारूची दुकानं तुम्ही चालू केली, पब चालू केले, हा मग मंदिरांमध्ये काय अडचण आहे? एवढंच आमचं म्हणणं आहे. मग तुम्हाला असं वाटतं ना की तिसऱ्या लाटेची भीती आहे तर सगळंच बंद करा. वाय मंदिरं?
अण्णा हजारेंच्या आंदोलन आपला पाठिंबा आहे. अण्णा हजारे यांनी पण इशारा दिला आहे.
अण्णा आदरणीय अण्णा हजारे यांनी इंडिपेंडेंटली हे डिक्लेअर केलं आहे की मंदिरं उघडली नाहीत तर मला रस्त्यावर उतरावं लागेल. अण्णा हजारेंनी अशा प्रकारचं आंदोलन केलं, नेतृत्व केलं तर आम्ही त्यांच्या बरोबर राहू.
दादा, आज मात्र तुम्ही म्हणताय तिसऱ्या लाटेबाबत, पण आज मात्र जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये ना अनेकांनी मास्क परिधान केले होते ना कुठलं डिस्टन्सिंग होतं.
हा
असंच झालं तर केसेस वाढतील ही भीती व्यक्त केली जाते.
नाही, ठीक आहे. बघा, ज्या वेळेला एखादा उत्स्फूर्त कार्यक्रम असतो त्यावेळेला सगळ्यां सगळ्यांनाच आपल्याला ही सूचना देऊन सूचना देऊन सगळ्यांना सक्ती करता येत नाही.
केरळमध्ये तेच बघायला.
हा, मास्क नाही लावलेले असे दोन जण दिसले, मास्क लावलेले सगळेजण नाही दिसले तुम्हाला.
दादा, एकीकडे अनिल देशमुखांची सीबीआय चौकशीचं जे पत्र आहे ते खरं नाही असं आलेलं आहे, दुसरीकडे अनिल परबांना मात्र ईडीची नोटीस दिलेली आहे.
नाही नाही, खोटं बोल रेटून बोल असा प्रयत्न महाविकास आघाडीचा चाललेला आहे.
टायमिंग बघता काय सांगाल या सगळ्याचं?
ज्या रिपोर्टवर सही नाही, शिक्का नाही, ते घेऊन दिवसभर ढोल वाजवतात, ढोल फुटले ढोल त्यांचे. संध्याकाळी फुगा फुटला की सीबीआयने क्लिअर केलं की अशा प्रकारची कुठलीही क्लीन चिट आम्ही दिली नाही. आणि त्यामुळे अशा प्रकाराने सोशल मीडियावरून छाती ऊर बडवणाऱ्यांना सीबीआयने समज दिली पाहिजे की हा हा एका अर्थाने सीबीआयबद्दल संशय निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
आणि अनिल परब अनिल परबांना मात्र ईडीची नोटीस आलेली आहे. राऊत असं म्हटलं की क्रोनॉलॉजी बघा, जनआशीर्वाद यात्रा झाली की लगेच नोटीस आली.
जो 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 नाही, राऊतांना काय, राऊत म्हणजे आता असे झालेले आहेत की ते कशा अफगाणिस्तानावर बोलतील आणि पाकिस्तानावर बोलतील, तर राऊतांच्या बोलण्याकडे तर हळूहळू लक्ष द्यायला वेळ नाही आहे. परंतु सगळ्या संस्था या स्वायत्त आहेत, त्यांच्या स्वायत्ततेवर कोणी घाला घालत नाही.
दादा, खडसे असं म्हणले की पोलिसांकडे मी सीडी दिलेली आहे, चौ- त्याची चौकशी चालू आहे आणि वेळ आली की मी सीडी दाखवणार.
हो हो चालेल, हो हो चांगलं चांगलं. ज्यांच्या ज्यांच्याकडे सीड्या आहेत त्यांनी बावीस महिने तेच ऐकतोय की असं करून तसं करू, तर ज्यांच्या ज्यांच्याकडे सीड्या आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे काही पुरावे आहेत त्यांनी द्यावेत. भारतीय जनता पार्टी कशालाही घाबरत नाही.
दादा, ज्या प्रकारे तुम्ही मंदिरांसाठी आंदोलन करताय, महागाईमुळे खूप लोकांचं जगणं मुश्किल झालंय, तर त्या दृष्टीने तुम्ही कधी आं- उतरणार का रस्त्यावर किंवा ते- बाप्पाकडे काय प्रार्थना करणार का की महागाई कमी व्हावी वगैरे?
प्रामुख्याने महागाईमधला तुमचा मुद्दा जो आहे तो डिझेल पेट्रोलचा, यावर मी अनेक वेळा मांडून झाला आहे की ही बाब ही राज्य सरकारशी जोडलेली आहे. याचं कारण केंद्राला जो टॅक्स मिळतो त्या टॅक्समधून प्रोसेसिंग, कारण ते क्रूड असतं, ते प्रोसेसिंग, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन, त्यांचं कमिशन असं असतं. महाराष्ट्राला अलगद केक मिळतो, त्यामुळे त्यातून त्यांनी एक दहा टक्के कमी करावे, बाकीच्या राज्यांनी तसे कमी केलेले आहेत. चला.
पुण्यातल्या आंदोलनादरम्यान चंद्रकांत पाटील माध्यमांशी बोलत होते आणि मंदिरं उघडावीत मात्र सगळे नियम पाळून, काय नियम असावेत हे देखील त्यांनी सांगितलंय. बाकी सगळ्या गोष्टी उघडू शकतात राज्यामध्ये, तर मग मंदिरं का नाहीत असा सवाल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केला. आणि पुण्यातल्या कसबा पेठेत कसबा गणपती मंदिराच्या समोर भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचं हे जोरदार आंदोलन. आता पुढची बातमी न्यूज एटीन आणि बायजूसनं राबवलेल्या यंग जिनियस या उपक्रमामुळे अनेक प्रतिभावंत तरुण प्रकाश झोतात आले. न्यूज एटीनच्या व्यासपीठावरती तरुणांनी आपल्या कौशल्याची, बुद्धीची चुणूक दाखवली. अनेक तरुणांनी आपली मनोगत उघड केली. गणित, संगीत, क्रीडा, कला या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलं हुशार आणि प्रतिभावंत होती. त्यामुळेच याच व्यासपीठानं पुन्हा एकदा अशा तरुण प्रतिभावंतांचा शोध घेण्याचं ठरवलंय. याबाबत तुमच्याकडेही काही माहिती असेल तर news eighteen dot com slash young genius वरती नोंदणी करा किंवा बायजूसचा ॲप डाउनलोड करा आणि भेट द्या. लवकरच आम्ही तुमच्यासाठी न्यूज एटीन लोकमतचा Byju's young genius season two हा उपक्रम घेऊन येत आहोत. आणि यासोबतच वेळ झाली आहे मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये इथेच थांबण्याची. या दरम्यानची एखादी बातमी किंवा या शंखनाद आंदोलनाची एखादी दृश्य, एका बड्या नेत्याची प्रतिक्रिया जर तुम्हाला पुन्हा ऐकायची असेल तर न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.